रोहित पवार दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक अगदी काठावर जिंकले. Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघात त्यांनी राम शिंदेंचा पराभव केला. दोन हजार एकोणीसची निवडणूक मोठ्या फरकाने जिंकणारे रोहित पवार दोन हजार चोवीसमध्ये मात्र काठावर पास झाले, त्याची चर्चा झाली. त्यानंतर रोहित पवारांचं वलय सुद्धा काही प्रमाणात कमी झालंय. त्यातच आता राम शिंदेंनी एक मोठा धक्का रोहित पवारांना दिलाय. हाच धक्का निवडणुकीआधी दिला असता तर आपण निवडणूकही जिंकलो असतो, असा दावाही राम शिंदे यांनी केला. Karjat मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये वाद उफाळून आला आणि तब्बल आठ नगरसेवकांनी बंड केलंय. त्यामुळे रोहित पवारांच्या समर्थकाकडे असलेलं नगराध्यक्षपद जाण्याची शक्यता आहे. Karjat नगरपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आठ नगरसेवक आणि काँग्रेसच्या तिघा नगरसेवकांनी राम शिंदे यांच्यासोबत गुप्त बैठक केली होती. त्यानंतर थेट पत्रकार परिषद घेऊन नगराध्यक्षांविरोधात अविश्वासदर्शक ठराव मांडल्याची माहिती त्यांनी दिली. तसा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे दिला आहे. Karjat च्या नगराध्यक्षपदी शरद पवार गटाच्या उषा राऊत, ज्या नामदेव राऊत यांच्या सुनबाई आहेत, हेच नामदेव राऊत भाजपकडून Karjat चे नगराध्यक्ष होते. त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये रोहित पवारांची साथ देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशही केला होता आणि दोन हजार बावीसमध्ये Karjat नगरपंचायतीमध्ये सत्ताही मिळवून दिली होती. त्यांच्याच मनमानी कारभाराला कंटाळून राष्ट्रवादीचे गटनेते संतोष मेहत्रे यांनी राष्ट्रवादीचे आठ आणि काँग्रेसचे नऊ नगरसेवक सोबत घेत बंड केलंय. राम शिंदे या बंडखोर नगरसेवकांसोबत थेट मुंबईतून पत्रकार परिषद सुद्धा घेत होते आणि त्यावेळीच राम शिंदेंनी हा दावा केलाय. त्यावरच रोहित पवार यांनी राम शिंदेच्या या पत्रकार परिषदेचे फोटो टाकत राम शिंदेंवर पलटवार केलाय. राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती ही घटनात्मक पदं असून महाराष्ट्रात या पदांवरील व्यक्तींना विशेष मानसन्मान आहे. कारण या पदावरील आजवरच्या सर्वांनी स्वतःला सक्रिय राजकारणापासून दूर ठेवत या पदांचा मान सन्मान वाढवला. पण अलीकडच्या काळात या पदांवरील व्यक्तींनी राजकीय भूमिका घेऊन पदाचं अवमूल्यन करण्याचा विडा उचलला की काय अशी शंका येते. विधान परिषदेच्या सभापती महोदयांनी तर विधिमंडळातील दालनात Karjat नगरपंचायतीच्या काही नगरसेवकांसोबत पत्रकार परिषद घेऊन एका क्षणात विधिमंडळाच्या प्रथा, परंपरा आणि संकेतांना धुळीस मिळवलं. वास्तविक प्रथा, परंपरा, निष्ठा, विचार यांची बरोबरी पैशात कधीही होऊ शकत नाही. त्यामुळे Karjat Jamkhed ने पैशापेक्षा प्रथा, परंपरा, निष्ठा आणि विचार कायम जपला. पण आज एक मात्र बरं झालं, या निमित्ताने फोडाफोडी मागे कोणाचा चेहरा आहे हे उघड झालं. आता अपेक्षा एकच, त्यांनी राजकारण जरूर करावं, पण घटनात्मक पदावर राहून या पदाची प्रतिष्ठा मलिन होणार नाही याची आणि Karjat Jamkhed च्या प्रतिष्ठेला धक्का बसणार नाही याची काळजी घ्यावी, अशी पोस्ट करत राम शिंदे यांनी आपल्या पदाचा मान राखला नाही, मान ठेवला नाही अशी टीका रोहित पवार यांनी केली आहे. Karjat मध्ये राम शिंदे विरुद्ध रोहित पवार असा संघर्ष दोन हजार एकोणीस पासून पाहायला मिळतो. स्थानिक नेत्यांची फोडाफोडी देखील केली जाते. त्यातूनच पुन्हा राम शिंदेंनी रोहित पवारांना धक्का दिलाय. मात्र रोहित पवारांनी राम शिंदेंकडे असलेलं विधान परिषदेचं सभापती पदच काढलं आणि टीका केली आहे. आता संघर्ष हा असाच सुरू राहतो. भविष्यात कोण कोणाला धक्के देतं आणि राजकीय वरचढ कोण कोणाला ठरतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण दोघांमधील संघर्ष याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.